गली में पानी औषध मारने को, दवा मारने के लिए.
हे झाडाचं का रे?
जाऊन दे ना, मार इकडे पुढं. जाऊन दे ना पुढं, पुढं जाईन तिकडे मारीन दे ना.
हो हो, पटकन जाऊ बरोबर.
त्या इकडे पाठी मागे दे मारून. हा मोमीन आला का आमच्या गल्लीमध्ये मारवायला इकडे औषध.
हे मोदी पडायचे ते गबाळामध्ये जातं म्हणा.
हा गाबाळमध्ये घुसला, चांगलं काम करू राहिला. <coughs> अय तिकडे मार ना केळीच्या झाडाकडं. हा मार तिकडं, तिकडं समोर बी दे मारून. हा मार तिकडं.